येत्या दीड दोन महिन्यामध्ये महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजेल. भाजपकडून लक्ष केंद्रित करण्यात आलेल्या विधानसभा मतदारसंघांपैकी पंचवीस मतदारसंघ असे आहेत जेथे भाजपला अधिक मेहनत घ्यावी लागेल. loksabha निवडणुकीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भाजपवर नाराज असल्याची चर्चा होती. येत्या दीड दोन महिन्यामध्ये महाराष्ट्रात विधानसभा निवडणुकीचा बिगुल वाजेल. लोकसभेत बसलेला फटका पाहता भाजपने आता विधानसभेसाठी रणनीती बदलली आहे. भाजपकडून अंतर्गत पातळीवर जोरदार तयारी सुरू झाली आहे. महायुतीची जागा वाटप अद्याप पूर्ण झाले नसले तरी भाजपने विनिंग मेरिटच्या आधारे विधानसभा मतदारसंघाची एबीसी अशा तीन विभागामध्ये वर्गवारी केली आहे. भाजपने गेल्या पंचवार्षिकला एकशे पाच जागा जिंकल्या होत्या. मात्र loksabha निवडणुकीनंतर महाराष्ट्रातील बदललेले वातावरण पाहता भाजपने जिंकण्याची शंभर टक्के खात्री असलेल्या पंच्याऐंशी जागांवर लक्ष केंद्रित केलं आहे. भाजप आणि राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या पदाधिकाऱ्यांच्या बैठकीमध्ये यासंबंधी रणनीती निश्चित करण्यात आली आहे. भाजपकडून लक्ष केंद्रित करण्यात आलेल्या विधानसभा मतदारसंघांपैकी पंचवीस मतदारसंघ असे आहेत जेथे भाजपला अधिक मेहनत घ्यावी लागेल. यापैकी काही जागा भाजपने गेल्या निवडणुकीमध्ये जिंकल्या होत्या. मात्र यंदाच्या निवडणुकीमध्ये या जागा धोक्यात असल्याचं गणित मांडण्यात आलं आहे. याच धोक्यातील जागा जिंकण्यासाठी भाजप अधिक मेहनत घेणार आहे. भाजप व संघाच्या संयुक्त बैठकांमध्ये यावरच चर्चा झाल्याचं समजतं. मात्र तरीही धोक्यात असलेल्या काही जागा गमवाव्या लागल्यास गेल्या निवडणुकीत कमी मताधिक्याने गमावलेल्या जागा जिंकून त्याची भरपाई करण्यात येणार आहे. याशिवाय गेल्या निवडणुकीत भाजपच्या उमेदवारांनी ज्या जागा कमी फरकाने जिंकल्या होत्या ते मतदारसंघ देखील यंदा धोकादायक श्रेणीत टाकण्यात आले आहे. loksabha निवडणुकीत राष्ट्रीय स्वयंसेवक संघ भाजपवर नाराज असल्याची चर्चा होती. याचा भाजपला मोठा फटका बसला होता. त्यामुळे आता विधानसभा निवडणुकीत भाजपकडून विधानसभेची रणनीती आखताना सुरुवातीपासूनच संघाच्या पदाधिकाऱ्यांना बैठकांमध्ये सामील करून घेतलं जाते. भाजप आणि संघाच्या पदाधिकाऱ्यांनी दोन हजार चौदा, दोन हजार एकोणीस आणि दोन हजार चोवीस या तीन loksabha निवडणुकांमध्ये भाजपला झालेले बूथनिहाय मतदान आणि यावेळी किती मते मिळू शकतात याचा विचार करून पंच्याऐंशी विधानसभा मतदारसंघांची ए बी सी अशा तीन कॅटेगरीमध्ये विभागणी केली आहे. सूत्रांच्या माहितीनुसार विधानसभा निवडणुकीमध्ये भाजप एकशे पंचावन्न ते एकशे साठ जागांवर उमेदवार उभे करेल असा अंदाज आहे. त्यापैकी एकशे पंचवीस जागा जिंकण्याचे भाजपचे उद्दिष्ट असल्याच्याही चर्चा आहेत.